गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे त्याचा मी रिस्पेक्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलकांना समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी तास भर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं मग मी उतरले त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात न पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझं गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करतात ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जनांगी मी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न ते खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण सुचू काय आव्हान असेल मराठा समाजाला यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय संघर्ष चाललाय आहे जो व्यवस्थित चालला आहे जदांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे दालबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करत आहे and tag which is a -e like subscribe click on the bell